नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त असा रवा आणि आलूचा मस्त असा चविष्ट नाश्ता. तर रोजच्या सकाळच्या जेवणामध्ये हा नाश्ता नक्की बनवा, खूप सोपा आहे आणि खूप टेस्टी लागतो. तर हा नाश्ता बनवण्यासाठी कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे. तेलामध्ये जिरं आणि मोहरी तडतडून घ्यायची आहे. नंतर जेवढा रवा घेतला आहे तेवढंच पाणी घ्यायचं. नंतर पाण्याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. छान उकळी आल्यानंतर रवा मस्त भाजून घ्यायचा आहे. मस्त असा व्यवस्थित पाण्यामध्ये शिजवायचा आहे. नंतर व्यवस्थित शिजून घेतल्यानंतर मस्त असा हा पाच मिनटं वाफ काढून घ्यायचा आहे. तर खूप सॉफ्ट असा हा रवा शिजला आहे, बघा किती मस्त असा. नंतर थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. थंड झाल्यानंतर या रव्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, जिरं टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करायला घ्यायचं. नंतर मी दोन आलू क उकडायला ठेवले होते, आलू बारीक करून घ्यायचे आहेत. नंतर हे आलू याच्यावरती टाकून घेतले मी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मिश्रण. आलू आणि रवा एकजीव करायचा आहे. तर हा नाश्ता खूप छान बनतो आलूचा आणि रव्याचा, आणि बनवायला खूप सोपा आहे आणि खायला खूप टेस्टी आहे. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मस्त असं हे पीठ मी मळून घेतलं आहे. नंतर तेलाचा हात लावून घ्यायचा आहे या मिश्रणाला. याच्यावरती मी लाल तिखट टाकलं एक चम्मच, थोडंसं वरतून मीठ टाकलं आहे कारण रव्यामध्ये टाकलं होतं, थोडंसं टाकायचं आहे. आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चाट मसाला टाकला तरी पण खूप छान लागतो. नंतर मी कोलपाटाला तेल लावून घेणार आहे आणि मस्त अशी लाटी तयार करून घ्यायची आहे. त्याच्या सर्व अशा लाट्या तयार करून घ्यायच्या आणि आपण पोळी लाटतो तसं हे लाटायचं आहे पाटावरती. तर खूप मस्त अशी लाटी तयार झाली आहे. आता मी पाटाला तेल लावलं, बेलण्याला लावलं आणि पोळी लाटतो तशी हे हा नाश्ता लाटून घ्यायचा आहे. नंतर चाकूच्या आकाराने याला चाकूने याला नाश्त्याला आकार द्यायचा आहे. तर मी याला आकार देऊन घेते. तर तुम्हाला जसा आकार द्यायचा तसा तुम्ही आकार दिला तरी चालेल. खूप छान लागतो बरं का हा नाश्ता. तुमच्या मुलांना तर खूप आवडेल आणि तुम्ही मुलांना टिफिनमध्ये दिला तरी पण खूप मुलं खुश होतील खाऊन. नंतर कढईमध्ये मी तेल ठेवलं होतं तापण्यासाठी. तेल हे जास्त तपलेलंच अस पाहिजे, जास्त कडक झालेलं तेलामध्ये हे हा नाश्ता सोडायचा आहे आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत हा कडक नाश्ता तयार करून घ्यायचा आहे.
तर मस्त असा बघा किती छान असा हा नाश्ता बनवून तयार होतो, कुरकुरीत होतो. तर बघा किती मस्त असा कलर पण आला आहे या नाश्त्याला. तर मी असं सर्व नाश्ते बनवून तळ तळून घेतले आहेत. तर तुम्हाला जर हा नाश्ता आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद.